Abraham built altar unto the Lord. And he pitched his tent. Hallelujah. Genesis chapter twelve, verse seven. So Abraham moved from the mountain of east of Bethel and pitched his tent. Pitched his tent with Bethel on the west and Ai on the east. And there he built an altar to the Lord and called on the name of the Lord. And that's the lifestyle of Abraham. Wherever Abraham went, Father God, in the name of Jesus, teach us your word, lead us and guide us, help us this morning in the name of Jesus. Amen. जिथं कुठं अब्राहम गेला तिथं त्यांनी काय केलं? त्यांनी वेदी बांधली आणि त्यांनी तंबू ठोकला. वेदी ही स्वर्गीय गोष्ट दाखवते, तंबू ही पृथ्वीवरच्या गोष्टी दाखवतात. ज्या माणसाचं जीवन म्हणजे माणसाचं प्रायोरिटी काय, म्हणजे प्रथम काय करतो तो, तो स्वर्गीय गोष्टीबद्दल विचार करतो की पृथ्वीच्या गोष्टीबद्दल विचार करतो. त्याचे प्रार्थनेचे विषय काय आहे, त्याचे वाचण्याचे विषय काय, त्याची इच्छा आकांक्षा काय, हे दाखवतं की त्याची इच्छा कुठे, त्याच्या पृथ्वीवरचं जीवन आहे की त्याचा स्वर्गातला जीवन आहे. पृथ्वीवरचं जीवन आणि स्वर्गातला जीवनामध्ये फरक आहे की मत्तय सहा तेहतीस, मत्तय सहा तेहतीस मध्ये काय देत आहे? मत्तय सहा तेहतीस आपल्याला सांगतं, प्रथम त्याची धार्मिकते धार्मिकता व नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा, म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्या मागे येतील. तर ती गोष्ट, तर पहिली प्रार्थना करू. आपल्या जीवनामध्ये आपण तंबू ठोकणारे आणि वेदी बांधणारे लोक असणार आहे. मासा खाता खारा बोशे के तेरे रे बांधते करा.
Father God, in the name of Jesus, O Lord God, we pray that you will help us, Lord God, to be the people, Lord, who will build an altar unto you, Lord God, and pitch tent in the name of Jesus.
Amen. Father.
आम्ही आम्ही वेदी बांधणारे, आम्ही स्वर्गीय गोष्टीकडे लक्ष लावणारे आणि पृथ्वीवर फक्त आमचं एक वास्तव्य असणाऱ्या असण्याच्या विचारात असलेले लोक तो आम्हाला कर अशी प्रार्थना आम्ही येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये.
Yes, Father. Yes, Lord.
प्रत्येक गोष्ट आम्ही स्वर्ग आणि नरकाला लक्षामध्ये ठेवून देव आणि सैतानाच्या पक्षाच्या कोणाच्या पक्षाचे व्हायचं आहे की ते व्यवस्थित लक्षामध्ये ठेवून त्याप्रमाणे वागण्याचा कृपादृष्टी आम्हाला दे अशी प्रार्थना आम्ही करतो.
Yes, Father. Hallelujah.
Yes, Lord, we pray. Seek ye first the kingdom of God and his righteousness, and all the things shall be added unto you. Thank you, Lord. In Jesus' name, help us to seek the kingdom of God. Seek the kingdom of God first in everything, O Lord God.
Amen. Yes, Father.
Be it our every being, that we will seek the kingdom of God in every area, and all the righteousness shall be added unto you.
Amen. Amen.
In Jesus' name we pray.
Amen.
Amen.
Amen. Amen.
मग रोमकरांस पत्र आठवा अध्याय, रोम आठ चौदा चौदा सहा, रोम आठ सहा
कारण
पाच पासून वाचू शकतो.
कारण जे देह स्वभावाचे आहेत ते दैहिक गोष्टींकडे चित्त लावतात आणि जे आध्यात्मिक मार्गानुसारी आहेत ते आध्यात्मिक गोष्टींकडे चित्त लावतात. कारण देह स्वभावाचे चिंतन हे मरण, पण आत्म्याचे चिंतन हे जीवन व शांती आहे.
हम्म. सहा पण वाचला ना, आत्म्याचं जीवन. ठीक आहे. हे काय दाखवतं पाचव्या वचनामध्ये? For those who live according to the flesh set their mind on the things of the flesh, but those who live according to the Spirit, the things of the Spirit. So ह्याच्यामध्ये परत हा जो गोष्ट आहे डिवाइड होतो, वेदी बांधणारे की तंबू ठोकणार आहे, असं असणार है ना. <clears throat> तर जे आत्मिक जे दैहिक जीवनावरती आपला मन लावतात, चित्त लावतात, ते तंबू बांधणारे लोक आहे.
आणि त्या सिंपल सिंपल गोष्टीमध्ये नाही दिसते. मी काय खाणार, मी कुठं राहणार, मी कुठं जाणार, म्हणजे बेसिक ज्या चीज आहेत त्याच्याबद्दल जास्त वरीड असतं आहे, त्याच्यामध्ये नेहमीच चिंताग्रस्त असणार आहे. माझं पुढं काय होणार, माझं पुढं काय होणार, पृथ्वीवरती काय होणार. तर तो व्यक्ती आत्मिक नाही आहे, तो दैहिक स्वभावाचा आहे आणि तो तंबू बांधत आहे वेदी बांधण्याच्या ऐवजी. आणि तंबू आणि वेदी अशी टेम्पररी आहे त्याच्या लाईफमध्ये, हाय काय नाही काय, परमनंट नाही. परंतु जो आत्मिक व्यक्ती आहे तो वेदी बांधतो. बांधतो म्हणजे अशी बांधतो की ते तोडू शकत नाही, अशी स्ट्रॉंग वेदी बांधतो. आणि ते आब्रामाने जी वेदी बांधली बेथेलमध्ये, तिचा प्रभाव इतका ठरला की एक प्रीचर म्हणतो की ते आब्रामाची वेदी जी बांधलेली होती त्याच जागेमध्ये याकोबाला देवाचं दर्शन झालं आणि तो बेथेलमध्ये ज्यावेळेस गेला त्यावेळेस त्यांनी ते दगड लावला आणि मग त्याच्या त्या बेथेलच्या इथं ज्यावेळेस त्यांनी देवाची आराधना उपासना त्यावेळेस तो तिकडं निजला आणि त्याला शिडी दिसली वर जाताना खाली येताना. And that he say this is the house of God. ही म्हणजे ज्या जागामध्ये त्याच्या आजोबांनी काहीतरी पेरलेलं आहे त्याच जागेला कसं काय तो जातो आणि तिथं त्याला कसं काय येतो, तिथंच कसं काय थकून पडतो आणि डोक्या खा खाली ठेवतो त्या वेदीच्या इथे, आणि जाऊन त्याच जागेमध्ये त्याच्या आजोबाच्या आणि त्याच्यामध्ये ॲटलिस्ट हंड्रेड इयर्सचा फरक आहे. आणि सत्तर ऐंशी वर्षानंतर इतका मोठा गॅप झाल्यानंतर ती वेदी तरी अलाईव्ह होती, जिवंत होती वेदी, कारण की अब्रामाने वेदी बांधलेली होती. तर एखादी वेदी जी आपण बांधतो ते आपल्या मुलांच्या मुलांपर्यंत, त्यांच्या मुलांपर्यंत पण it can reach their place, spiritual ground.
Amen. Amen.
असे ब्लेसिंग्ज आहेत असं आहे. तर दिस हॅपन. आणि मग त्याच जागेमध्ये ज्यावेळेस तो जेरोबाम राजा आहे, इस्रायलची विभाजन झाल्यानंतर त्यांनी दोन भाग केले आणि त्यांनी डॅनमध्ये एक वेदी बांधली आणि ते चुकीची वेदी त्यांनी बांधली आणि मग त्यांनी परत बेथेलमध्ये पण बांधली. आणि ज्यावेळेस डॅनमध्ये त्यांनी वेदी बांधली काय झालं नाही, तिकडे काहीच नव्हतं त्यासोबत. ज्यावेळेस बेथेलमध्ये त्यांनी वेदी बांधली, स्पिरिच्युअल ग्राउंड रिब्यूक देम, आध्यात्मिक जो तिथं जागाचा मालकी हक्क होता तो देवाने स्वतःकडे ठेवला होता. वेदी बांधण्यामुळे मालकी हक्क सिद्ध होतो आध्यात्मिक जीवनामध्ये. त्यासाठी जिथं कुठं आपण गेल्यानंतर the moment we step in and we pray, thank you Lord, this place I belong to you.
And I walk in your presence. मी इथं तुझ्या सानिध्यामध्ये कुठं पण, जिथं कुठे, especially house, especially church, especially जिथं काम करतं, इस्पेशली जिथं बिझनेस करतं, ती जागा देवाला समर्पित असायलाच पाहिजे. तिथं वेदी बांधलीच पाहिजे. नाही बांधले, शैतान येऊन त्याची वेदी बांधणार. मग तो इलिगल ऑक्युपंट आपल्याला म्हणणार की इथं तुझा मालकी हक्क नाही आहे, how can you come here, right? So that's what happen. So whenever आता आता what is the most important thing in your life, right? Where, what are the locations? The most important location in your life?
घर और school.
Yes, the school mein what you do. So when you go to the school, when you go to the college, you built an altar there. You said, this college, I enter in the name of Jesus. प्रभू येशूच्या नावामध्ये या कॉलेजमध्ये, या शाळेमध्ये मी एंटर करतो. This belong to Jesus. And I will prosper and progress in this land. कारण की जे स्पिरिच्युअल फोर्सेस तिकडं डार्कनेस आहे, they will not allow that man or woman to prosper. Either त्या सिस्टमला बाव डाऊन करा. जर ते सिस्टम बोलते की तुम्हाला हे करायचं आहे, तुम्हाला हे करायचं आहे, तर तुम्ही प्रोग्रेस होणार. नाहीतर तुम्हाला स्वतःची वेदी बांधून त्याच्यावरती अधिकार गाजून मग तुम्ही प्रोग्रेस होणार. म्हणजे एखाद्या ऑफिसमध्ये असं हे असेल, एखाद्या ऑफिसमध्ये ही प्रथा असेल की खोटं बोललंच पाहिजे, that is the way of that office. तर आता तुम्ही बिलीवर, तुम्ही खोटं नाही बोलणार, मग मग प्रोग्रेस तर तुम्हाला करायचे आणि तुम्हाला प्रार्थना पण नाही करायचे, तुम्ही नाही टिकू शकणार तिकडं. Surely they'll remove you. खोटं बोलल्यानंतर God will not bless you because you are believer. खोटं बोललं तर God will not bless. And that's how <clears throat> establishing establishing the power is so very important. Altar, altar of God. आणि ज्यावेळेस त्यांनी बेथेलमध्ये, जेरोमने ज्यावेळेस बेथेलमध्ये तंबू बांधला, त्यावेळेस हिस्ट्री बोलते की बायबलमध्ये नाही, हिस्ट्री बोलते की गॉड सेंड लायन्स there. देवाने तिकडं वाघ पाठवून त्या लोकांना खतम केलं होतं. So it's dangerous. So that's why building altar in the spiritual realm is so very powerful.
की मुलं पण ज्यांचे आई वडील खूप मजबूत वेदी बांधतात, त्यांची मुलं कसे जरी वाग वागले तरी for for a for a good reason त्यांच्यावरती ते बाधत नाही, because आई वडील has done something powerful. But of course मुलांना आपलं हे आहे बांधायचं. So that is how. So one more verse we take, Colossians, कलस्सैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय, दुसरा वचन. हम्म. कलस्सैकरांस पत्र तिसरा अध्याय दुसरा वचन.
वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका.
हम्म. Yeah. For you died. Okay. And your life is hidden in Christ with God. So पहिला दुसरा जो वचन आहे, set your mind on the things above and not on the things of the earth. This is where life is. Hallelujah. So we pray God will help us to set our mind on the things above and not on the things of the earth. Gracious Father God, in the name of Jesus, we pray, Lord God, that you will help us to set our mind on the things of above and not of the earth, in the name of Jesus, O Lord God.
Yes, Lord. Amen.
Thank you, Father. Thank you, Lord. Thank you, Jesus. We bless your holy name, O Lord God. We give you praise. In Jesus' name we pray.
Amen.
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 Amen. म्हणजे तंबू ठोकतात, खूप वचन आहेत, आपण थोडं थोडं बघूनच ते करू शकणार. जे वेदी बांधतात ते त्यांचं जीवन मत्तय कृषी वर्तमान पाचव्या अध्यायाप्रमाणेच आहे, पाच सहा सात प्रमाणेच आहे. जे वेदी बांधतात ते त्यांचं जीवन मत्तय कृषी वर्तमान पाच सहा सात सारखं आहे. त्याच्यामधले काही वचनं आपण घेऊयात आणि त्याप्रमाणे प्रार्थना करूयात. मॅथ्यू चॅप्टर फाईव्ह एक एक वचनापासून एक एक वचन वाचू आणि त्याच्या प्रार्थना करू. ठीक आहे.
तेव्हा त्या लोकसमुदायांना पाहून तो डोंगरावर चढला व तो खाली बसल्यावर त्याचे शिष्य त्याच्याजवळ आले.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो तोंड उघडून त्यांना शिकवू लागला.
हम्म. या. थोडक्यात डोंगरावर चढून जाणे. He sat among them. तो त्यांच्यामध्ये बसला. ज्यावेळेस तो बसला त्यावेळेस बाकीचे सगळे उभे होते. आणि तो डोंगरावर बसल्यानंतर, म्हणजे डोंगर पृथ्वीवरती पण नाही, आकाशमध्ये पण नाही, दोघांच्या मध्ये आहे. थोडा <clears throat> वरच्या ठिकाणावरती घेऊन त्यांना अजून वरच्या गोष्टी तर दाखवत होता. आणि त्यावेळेस त्याने <clears throat> त्याच्या जीवनामध्ये वेदी बांधणे आणि तंबू ठोकण्यातला फरक इथं परत आपल्याला दिसणार आहे की ज्या लोकांचं जीवन वेदी बांधणारं जीवन असतं त्या लोकांच्या जीवनामध्ये त्यांचं जीवन मत्तय कृतवर्तमान पाच सहा सात प्रमाणे असतं. म्हणजे ते प्रयत्न तरी करतात की मला असं वागायचं, असं राहायचं, म्हणजे ते वेदी बांधतात. काय आहे त्याच्यामध्ये? वचन दोन.
जे आत्म्याच जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे.
हम्म. मग
जे शोक करीत आहेत ते धन्य, कारण त्यांचे सांत्वन करण्यात येईल.
हम्म.
जे सौम्य ते धन्य, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील.
हम्म.
जे नीतिमत्वाचे भुकेले व तहानेले ते धन्य, कारण ते तृप्त होतील.
हम्म.
जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल.
हम्म.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
हम्म.
जे शांती करणारे ते धन्य, कारण त्यांना देवा देवाची मुले म्हणतील.
Yes. Hallelujah. Father God, in the name of Jesus, we give you all the praise and the glory and the honor. Help us to have this kind of lifestyle, Lord God. The lifestyle that is building altar and pitching tent, O God. Father, we pray that we will be poor in spirit, Lord God, to inherit the kingdom of heaven in the name of Jesus. Help us to mourn for the right reason, that we be comforted in the mighty name of Jesus. Thank you, Lord, that you help us to be meek, Lord, to inherit the earth in the name of Jesus. And Lord, we thank you that we hunger and thirst for righteousness, O God.
Amen.
Lord, we pray for all our children, all our youth, O Lord God, all the people, Lord God, of the church, Lord, and ourselves, O Lord God, that we will thirst and hunger and thirst for righteousness, O God.
Amen. Amen. Amen.
Hallelujah. That we will be filled in the name of Jesus. We pray that you'll help us to be merciful, O God, merciful unto you, merciful, Lord, that we will obtain the mercy in the name of Jesus.
Amen.
Lord, we pray that you'll help us to be pure in heart, pure in heart, that we will see God in the name of Jesus.
Amen.
Thank you, Lord. Thank you, Father. Bless your name. In Jesus' name we pray.
Amen.
Amen. Amen. Another lifestyle of a believer who is building altar and pitching tent. First Peter, Second Peter. मला माहीत नव्हतं इतकं छान ते उघडेल म्हणून, कारण की I was really thinking की हे टॉपिक मी कसं शेअर करू की what is to build the altar and pitch the tent. परंतु पूर्ण बायबल जो आहे या दोन गोष्टीमध्ये डिवाइड झालं आहे की लाईफस्टाईल ऑफ बिल्डिंग ऑल्टर आहे का lifestyle of building pitching tent ना. ही एक कॉम्बिनेशन असंच जातं की जे लोकांचं लक्ष देवाच्या गोष्टीवरती जास्त असतात ते वेदी बांधतात आणि तंबू ठोकतात, परंतु जे दैहिक लोक असतात ते वेदी बांधत नाही, ती वेदी ठोकतात, म्हणजे तंबूसारखं बांधतात वेदी, आणि जे तंबू आहेत त्याला वेदीसारखं बांधतात, जसं की मी इथं हजारो वर्ष राहणार आहे. तंबूला बांधतं, तंबू खूप मजबूत बनवतो. जो तंबू जास्त मजबूत बनवत नाही त्याला हे माहिती की मला जास्त दिवस इथं नाही राहायचं आहे, मला जास्त दिवस देवाच्या बरोबर राहायचं आहे, त्यासाठी इकडच्या जास्त विचार करत नाहीत. प्रत्येक काम करत असताना हे विचार करतो की हे केल्याने माझा स्वर्ग मी मिस तर नाही करणार, कारण की आज आपण येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी प्राण दिलं, त्याने आपला जीवन आपल्याला दिलेलं आहे आणि आज आपण आपला जीवन त्याला दिलं, आपण पापांची क्षमा आपण घेतली. पाप म्हणजे मागचे सगळे पाप त्यांनी आपले धुवून स्वच्छ केलेले, त्याने आपलं पोल क्षमा दिलेली. आणि ह्याचे पुढं आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये आहेत प्रत्येक गोष्टसाठी आपण त्याच्यामध्ये राहायचं आहे, येशूमध्ये राहत त्याच्यामध्ये वाढायचं. आणि केअरलेस लाईफस्टाईल नाही जगू शकत. केअरलेस लाईफस्टाईल जगलं, मला जे पाहिजे ते मी करणार, जसं वागणार तसं राहणार, देव मला कधी पण क्षमा करणार. समजा त्यांनी नाही केली क्षमा, समजा करत नाही तो, परंतु एखाद्या गोष्टीसाठी त्यांनी क्षमा नाही केली, मग काय करणार आहे? काहीच करू शकत नाही.
तो म्हणतोय की तुमचे नाव जीवनाच्या पुस्तकामध्ये लिहिलेले, तुम्ही लक्षात घ्यायचं की तुमचं नाव तिकडून काढायला नाही नाही पाहिजे, त्यांनी लिहिलेले. आणि मग दुसऱ्यांदा जो त्याला आत्मीयतेने जगतो त्याचं नाव तो जीवनाच्या पुस्तकामधून काढणार नाही, असं आहे.
निकालते भी है.
फेर सो त्यासाठी आपल्या जीवनाला स्ट्रॉंग करण्यासाठी, जेणेकरून आम्ही तंबू ठोकणारे आणि वेदी बांधणारे लोक होणार आहे, तर त्यासाठी आपण पेत्राचं पुस्तक दुसरा अध्याय आणि त्याच्यामधला सहावा वचन, आपण पाचवं वचन पहा काय बोलतोय. मला वाटतं दोन पासून वाचूयात, म्हणजे पूर्ण सेट समजेल आपल्याला. दैहिक जीवनाबद्दल पण आहे तिकडं. येस, पेत्र, दुसरे पेत्र पहिला अध्याय दुसऱ्या वचनापासून.
पेत्र. देव आपला प्रभू येशू यांच्या ओळखीने तुम्हाला कृपा व शांती विपुल मिळो.
हम्म हम्म
ख्रिस्ताने मनुष्याचे हक्क व शील ख्रिस्ती मनुष्याचे हक्क व शील. वचन तीन. ज्याने तुम तुम्हा आम्हाला आपल्या गौरवासाठी व सात्विकतेसाठी पाचारण केले, त्याच्या ओळखीच्याद्वारे त्याच्या ईश्वरी सामर्थ्याने जीवनास व सुभक्तीस आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला दिल्या आहेत.
हम्म
त्यांच्या योगे मोलवान व अतिमहान अशी वचने आपल्याला देण्यात आली आहेत, ह्यासाठी की त्यांच्याद्वारे तुम्ही वासनेपासून उत्पन्न होणारी जगातील भ्रष्टता चुकवून ईश्वरी स्वभावाचे वाटेकरी व्हावे.
हम्म हम्म हम्म
ह्याच कारणास्तव तुम्ही होईल तितका प्रयत्न करून आपल्या विश्वासात सात्विकतेची, सात्विकतेत ज्ञानाची, ज्ञानात इंद्रियदमनाची, इंद्रियदमनात धीराची, धीरात सुभक्तीची, सुभक्तीत बंधुप्रेमाची व बंधुप्रेमात प्रीतीची भर घाला.
हम्म
कारण हे गुण तुम्हामध्ये असून ते वाढत असले तर आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या ओळखीविषयी तुम्ही निष्क्रिय व निष्फळ ठरणार नाही, असे ते तुम्हाला करतील.
हम्म पुढं.
ज्यांच्या अंगी ते नाहीत तो आंधळा आहे. ज्याच्या अंगी ते नाहीत तो आंधळा आहे, अधूरदृष्टीचा आहे. त्याला आपल्या पूर्वीच्या पापांपासून शुद्ध झाल्याचा विसर पडला आहे.
हम्म
म्हणून बंधूंनो, तुम्हात झालेले पाचारण व तुमची निवड दृढ करण्यासाठी विशेष प्रयत्न करा, असे की तुम्ही असे तुम्ही केल्यास तुमचे पतन कधीही होणार नाही.
आमेन.
Amen. है ना? किती सुंदर शास्त्र भाग आहे. त्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला कसं राहायचं आणि कसं जगायचं, मग काय काय करायचं आहे. Very beautiful is is like having escaped corruption in the world through lust, you know. तर लस्ट काय आहे? वासना काय आहे?
Lust of flesh, lust of eye and this world.
Lust of flesh, lust of eye and the pride of life of this world.
हाँ, वही pride of life.
Yeah. Anything to आपल्या फ्लेशला जे सांत्वन आरा हे देणार, आनंद देणार, ती गोष्ट आहे फ्लेशला. तसे आणि इवन आपण समजा चर्चमध्ये, आपल्या मंडळीमध्ये मंडळीमध्ये मी मी जर क्वायरमध्ये किंवा मी एक लीडर आहे, तर मी कॉन्स्टंटली हे लस्ट करणे की आता मला अजून पुढचा लेटर पा व्हायला पाहिजे. तर देवाची इच्छा असेल तो करेल, आपल्याला ही लस्ट करायची गरज नाही. तर त्या गोष्टींपासून पण you have to be sanctified. Okay, have to add to your faith diligence. By this reason, giving all diligence, add to your faith virtue. तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या विश्वासाला सात्विकतेला, सात्विकतेत ज्ञानाची, ज्ञानात इंद्रिय दम दमनाची, इंद्रिय दम दमनामध्ये कशाची, इंद्रिय दमनात धीराची, धीरात सुभक्तीची, म्हणजे याला असे जोड द्या.
धीराची.
तर आपण प्रार्थना करू की या गोष्टी आपल्याला होतील. Hallelujah. Father God, in the name of Jesus, help us to add to uh, with all diligence, to give a life of diligence, O Lord God, to add to our faith virtue, to virtue knowledge, to knowledge self-control, to self-control perseverance, to perseverance godliness, and to godliness brotherly.